फुलेवाडी ते लक्षतीर्थ वसाहत या रस्त्यावर इंगवले कॉलनीजवळ जलवाहिनीच्या एअर व्हॉल्वमधून पाण्याची गळती होतीये. गेले 8 दिवस गळती सुरू असूनही महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचं दुर्लक्ष आहे. जमिनीखालील पाईपलाईनची गळती महापालिकेला सापडत नाही असं कारण सांगितलं जातंय, पण किमान जमिनीच्या वर असलेल्या एअर व्हॉल्वला असलेली गळती तरी महापालिकेनं काढावी अशी मागणी नागरिकांमधून होतीये.
रोज कुठं ना कुठं जलवाहिनीला गळती लागते आणि लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जातं. तर पाणी गळतीमुळे रस्तेही खराब होतात. शिवाय ज्या भागात गळती लागली त्याच्या पुढच्या भागात अपुरा पाणी पुरवठा होतो. त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईची समस्या भेडसावते. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला जमिनीखालील जलवाहिनीची गळती सापडत नाही, पण जलवाहिनीच्या एअर वॉलमधून होणारी गळती रोखण्याकडेही पाणीपुरवठा विभागाचं दुर्लक्ष होत आहे. फुलेवाडी ते लक्षतीर्थ या रस्त्यावरील इंगवले कॉलनीजवळच्या एअर वॉलला मोठी गळती लागली आहे. या वॉलमधून दररोज हजारो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवूनही एअर वॉलची गळती काढलेली नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. किमान डोळ्याला दिसणारी पाणी गळती रोखावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये.